महागाव तालुक्यात राहूर येथे दरवर्षीप्रमाणे याही वर्षी 15 जानेवारी ते 22 जानेवारी 2024 पर्यंत संगीतमय भागवत सप्ताहाचं आयोजन करण्यात आलं आहे. या सप्ताहात महाराष्ट्रातील नामवंत कीर्तनकारांचं कीर्तन, श्रीमद भागवत कथा, ग्रंथराज ज्ञानेश्वरी पारायण सोहळ्यासह विविध धार्मिक कार्यक्रम करण्यात येणार आहेत. सकल संतांच्या कृपा आशीर्वादाने व संपूर्ण ग्रामस्थांच्या सहकार्याने गेल्या 31 वर्षापासून चालू असलेला अखंड हरिनाम सप्ताहाची यावर्षी म्हणजेच 31व्या वर्षात पदार्पण झालं. अतिशय भक्तिमय वातावरणात 15 जानेवारीपासून या सप्ताहाला प्रारंभ झाला आहे. या सप्ताहात कथाप्रवक्ता हरिभक्त पारायण विवेक महाराज व्यास आळंदीकर, संगीत अलंकार यांचे अमृततुल्य अमृतवाणीतून भागवत कथा संपन्न होणार आहे. तसेच हरिभक्त पारायण विकास महाराज यांच्या नेतृत्वाखाली ग्रंथराज ज्ञानेश्वरी पारायण सोहळा संपन्न होणार आहे. या सप्ताहात महाराष्ट्रातील विद्वान नामवंत महाराजांचे कीर्तन रोज रात्री 8 ते 11 यावेळेस संपन्न होणार आहे. यामध्ये हरिभक्त पारायण गजानन महाराज, विवेक महाराज, कंचनताई शेळके, शिवलीला पाटील यांच्यासह शेवटी हरिभक्त पारायण काशीनाथ महाराज यांचे काल्याचे कीर्तन होणार आहे. या सप्ताहाचे आयोजन राहूर ग्रामस्थांनी केलं आहे. सप्ताहाच्या यशस्वीतेसाठी ग्रामस्थांनी मोठ्या प्रमाणात उत्साह दाखवला आहे. सप्ताहात मोठ्या प्रमाणात भाविक उपस्थित राहण्याची अपेक्षा आहे.
जय श्रीराम, राधेकृष्ण. महागाव तालुक्यातील मौजे राहुरी या गावी दरवर्षीप्रमाणे याही वर्षी अखंड हरिनाम सप्त्याचं आयोजन केलं आहे. तर मी राहुरी या गाववासियातर्फे व स्वामी विवेकानंद मित्रमंडळातर्फे सर्व पंचक्रोशीतील भाविक भक्तांना आवाहन करतो की या कार्यक्रमास तुम्ही अवश्य लाभ घ्यावा. भागवतकार हरिभक्त पारायण विवेक महाराज व्यास यांच्या अमृततुल्य वाणीतून हा कार्यक्रम संपन्न होत आहे. तसेच रात्रीला अनेक नामवंत कीर्तनकार येत आहेत. शिवलाताई पाटील, कांचनताई शेळके असे अनेक नामवंत कीर्तनकार आहेत. तरी मी सर्वांना विनंती करतो की या कार्यक्रमाचा अवश्य लाभ घ्यावा.
संजय जाधव, 3D news, Mahagaon.
3D न्यूजमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत. 3D news आता संपूर्ण महाराष्ट्रभर 3D न्यूजमध्ये प्रतिनिधी नेमणूक चालू आहे. तसेच स्क्रीनवरती दिलेल्या नंबरवरती कॉल करा आणि आमच्या 3D news चॅनलचे अधिकृत प्रतिनिधी व्हा.